गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. भगवान शिवशंकर, माता पार्वती, भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांना वंदन करून आज आपण या शिवपुराणातील शिवमहापुराणातील समुद्रमंथन कसे आणि का झाले, समुद्रमंथनाचे कारण काय, या बाबतीत आपणाला प्रकाश टाकावयाचा असून समुद्रमंथनाच्या बाबतीत दुर्वास ऋषी जे की भगवान शंकर यांचे अंश आहेत, त्यांच्या शापामुळे समुद्रमंथन करण्याची वेळ हेवी देवी देवतावर आली असून त्या बाबतीत कथा म्हणजे एकदा दुर्वास ऋषी हे वैकुंठावरून परत येत असताना त्यांची इंद्रदेवाशी भेट झाल्यानंतर ऋषी दुर्वासा हे आपल्यासमोर आलेले आहेत हे इंद्रदेवाच्या लक्षात न येता ते आपल्या राजाच्या थाटामध्ये त्यांचं जे आसन वाहन होतं त्या ऐरावतावर म्हणजे हत्तीवर बसून वैभवात मग्न राहिल्यामुळे ऋषी दुर्वासांनी आपल्या स्वतःच्या गळ्यातील दिव्य फुलांची अशी माळ काढून ती माळ जी भगवान महाविष्णू नारायण यांना अत्यंत प्रिय असणारी ती माळ इंद्राला दिल्यानंतर ती माळ आपल्या वैभवाच्या आणि शक्तीच्या गर्वावर ऋषी दुर्वासांनी दिलेली माळ स्वतः परिधान करण्याऐवजी म्हणजे स्वतः घालण्याऐवजी त्यांचे जे वाहन होते ऐरावत हत्ती यांच्या माथ्यावर ठेवली. ऋषी दुर्वासा यांनी दिलेली माळ हत्तीच्या डोक्यावरून खाली पडल्यानंतर ती हत्तीच्या पायाखाली तुडवली गेली. हे पाहून ऋषी दुर्वासा अत्यंत क्रोधित, त्यांचा राग अनावर झाल्यामुळे त्यांनी इंद्रदेवाने माझा अपमान केलेला आहे तो त्यांना सहन न झाल्यामुळे त्यांनी जो देवांचा राजा इंद्र आहे त्यांना असा शाप दिला, ज्या वैभवाचा आणि शक्तीचा तुला गर्व आहे ती सर्व वैभव, संपत्ती, ऐश्वर्य तुझ्यापासून दूर होऊन तू शक्तिहीन होशील, श्रीहीन होशील. आणि त्या शापाचा परिणाम दुर्वासा ऋषींच्या शापामुळे इंद्रदेव आणि सर्व देव शक्तिहीन झाले. त्या सर्वांना दानवाकडून नेहमी पराभव पत्करावा लागू लागला. दैत्य दानवांचे गुरु शुक्राचार्य यांच्याकडे संजीवनी विद्या असल्यामुळे ते सर्व दानवांना, राक्षसांना जिवंत करत असल्यामुळे दानवांची शक्ती एकदम वाढत गेली. या सर्व गोष्टीतून मार्ग काढण्यासाठी सर्व देव मिळून भगवान महाविष्णू नारायण यांच्याकडे वैकुंठामध्ये शरण गेले. तेव्हा भगवान महाविष्णू नारायण यांनी सर्व देवांना हेच कळवले, हे देवांनो, आता आपण जी गमावलेली गेलेली शक्ती आहे ती परत मिळवणे याकरिता आपणाला समुद्र मंथन करणे हाच एक उपाय आपल्या समोर आहे. कारण समुद्र मंथनातून जे अमृत निघणार आहे ते पिऊन देवलोक अमर आणि शक्तिशाली होतील. त्यामुळे सर्व दैवतांनी मिळून आणि त्यांच्या जोडीला दानव यांना सोबत घेऊन समुद्रमंथन चालू केल्यामुळे ज्या वेळेला समुद्रमंथन आपणा सर्वांना माहीत आहे चालू झाल्यानंतर सुरुवातीला म्हणजे सर्वात अगोदर एकदम कालकूट असे विष निघाले. ते बाबा भोलेनाथ भगवान शंकर देवादिदेव महादेव यांनी प्राशन केले. जसे आपण आपल्या प्रत्येक घरामध्ये महिला ताक बनवतात आणि रवीनं जसं ताक ढवळून त्यापासून लोणी तयार होते, त्याप्रमाणे बाबांनो आपलं जे मन आहे त्या मनाला त्या मनाची आपण घुसळण करून जे वाईट विचार आहेत त्या वाईट विचारांना आपण जसं कालकूट विष समुद्रातून सुरुवातीस बाहेर पडलं त्याप्रमाणे आपण आपल्या मनाची सुद्धा घुसळण करून वाईट विचार बाहेर काढावयास पाहिजे. दुसऱ्या नंबरवर पवित्र अशी कामधेनू गोमाता निघाल्यानंतर तिला ऋषींनी आपल्याकडे ठेवून घेतले. अर्थात ज्यावेळेला आपल्या मनातून वाईट विचार निघून जातात त्यावेळेला आपले मन हे पवित्र होते. म्हणजे कामधेनू म्हणजे जो आपण मनामध्ये विचार आणू त्या गोष्टी घडतात. तसे आपले मन पवित्र झाल्यानंतर, आपली बुद्धी सात्विक झाल्यानंतर आपले सात्विक विचार नक्कीच परिपूर्ण होतात. तिसऱ्या नंबरला उच्चश्रेवा जो घोडा आहे, जो मनाच्या गतीप्रमाणे चालणारा, तो समुद्रातून निघाल्यानंतर तो असुरांचा जो राजा बली, ज्यांच्याकडे स्वतः परमेश्वर वामनरूप अवताराने द्वारपाळ म्हणून कार्यरत आहेत, त्यांनी ठेवून घेतला. अर्थात जेव्हा आपले मन आहे, जे आपले मन आहे इकडे तिकडे भटकल्यानंतर काही चांगल्या गोष्टीकडे जाते आणि काही वाईट गोष्टीकडे सुद्धा जाणार. त्यामुळे आपण आपल्या मनाला वेळीच चांगल्या गोष्टीकडे वळवले पाहिजे. चौथ्या नंबरला ऐरावत म्हणजे जे इंद्राचं वाहन आहे, हत्ती, ते समुद्रमंथनातून निघाल्यानंतर त्यांना देवाचा राजा इंद्र यांनी आपल्याकडे ठेवून घेतलं. ऐरावत हत्ती म्हणजे एक चांगल्या बुद्धीचं प्रतीक आहे. अर्थात ज्यावेळेला मन हे आपलं वाईट विचारापासून दूर जाईल, आपल्या मनामध्ये वाईट विचार येणार नाहीत, त्यावेळेला आपली बुद्धी एकदम शुद्ध होईल, सात्विक बुद्धी होईल. जर आपले विचार शुद्ध असतील तर आपलं मन सुद्धा नक्कीच शुद्ध राहिल्याशिवाय राहणार नाही. पाचव्या नंबरला कौस्तुभमणी निघाल्यानंतर तो स्वतः भगवान महाविष्णू नारायण आपल्याकडे ठेवून आपल्या गळ्यामध्ये त्यांना धारण केलेला आहे. अर्थात ज्या वेळेला मन या मनातून वाईट विचार निघून जातात त्यावेळेला आपली बुद्धी एकदम शुद्ध होते. आणि हे आपलं मन आहे हे भगवंत चरणी म्हणजे भक्तीकडे वळल्यानंतर त्या भक्ताला भगवंताची कृपा लाभते. म्हणजे आपल्या हृदयामध्ये भगवंताला, परमपित्या परमेश्वराला स्थान मिळते. सहाव्या नंबरला कल्पवृक्ष समुद्रमंथनातून निघाला असून ते सर्व देवतांनी मिळून स्वर्गामध्ये स्थापित केला. तो कल्पवृक्ष म्हणजे त्या झाडाखाली बसून आपण जी काही कल्पना करू, चांगली असो वाईट असो, ती तो परिपूर्ण करणारा असा कल्पवृक्ष. अर्थात देवाची भक्ती करताना आपल्या मनाचं जे मंथन होतंय, आपल्या ज्या काही इच्छा असतील ते मंथन होत असताना बाजूला काढल्या पाहिजेत. कारण आपल्या मनातून इच्छा निघून गेल्यानंतर आपलं मन हे सुद्धा कल्पवृक्षाप्रमाणे चांगल्याच गोष्टींचा विचार करणार. सातव्या नंबरला रंभा नावाची अप्सरा निघाल्यानंतर त्या अप्सरेला देवतांनी आपल्याकडे ठेवून घेतले. ही रंभा अप्सरा म्हणजे कामवासना अशा गोष्टींचं प्रतीक आहे. अर्थात ज्या वेळेला आपण भक्ती करतो त्यावेळेला आपण कामवासना आणि लालच आणि वाईट गोष्टी यापासून अलिप्त राहायला पाहिजे. आठव्या नंबरवर माता लक्ष्मी या निघाल्या असून माता लक्ष्मी सर्व लोक आपल्याकडे ठेवण्यासाठी इच्छुक होते, परंतु माता लक्ष्मी जे अपेक्षा करतात त्यांच्याकडे कधीही जात नाही. भगवान महाविष्णू नारायण यांनी कधीही मातेची माता लक्ष्मीची अपेक्षा केली नसल्यामुळे माता लक्ष्मींनी स्वतः भगवान महाविष्णू नारायण यांना पती स्वरूपामध्ये त्यांच्या गळ्यामध्ये पुष्पमाळा घालून त्यांना वर वरलेला आहे. अर्थात लक्ष्मी आणि धन, पैसा अशाच लोकांकडे राहतो जो कर्म कामाला महत्त्व देतात आणि धर्माला अनुसरून वागतात. अशा लोकांकडे माता लक्ष्मींचा नेहमी सहवास असतो. नऊ नंबरला वारुणी देवी. वारुणी देवीस दैत्यांनी म्हणजे राक्षसांनी आपल्याकडे ठेवून घेतले. वारुणी आणि मदिरा म्हणजे दारू, मदिरा म्हणजे दारू, मदिरा म्हणजे नशा करणं म्हणजे एक वाईट गोष्ट आहे. नशा करणारा माणूस हा नेहमी वाईट प्रवृत्तीकडे वळतो. दहाव्या नंबरवर चंद्रमा म्हणजे जे आपले चंद्रदेव आहेत आकाशामध्ये स्थापित, ते निघालेले असून त्यांना भगवान शंकर यांनी आपल्या माथ्यावर धारण केलेला आहे. चंद्रदेव हे शांती आणि शीतलता यांचे प्रतीक आहेत. अर्थात ज्यावेळेला आपले मन वाईट विचारापासून दूर होते, ज्यावेळेला आपले मन वाईट विचारापासून दूर होते त्यावेळेला मनाला शांती, समाधान आणि शीतलता लाभते. अकराव्या नंबरला पारिजात वृक्ष निघाल्यानंतर या वृक्षाला स्पर्श केल्यानंतर आपला जो थकवा असतो तो दूर होतो. या वृक्षाला सुद्धा देवांनी आपल्याकडे घेऊन स्वर्गामध्ये स्थापित केलं. अर्थात ज्यावेळेला मनाला शांती आणि समाधान शीतलता लाभते त्यावेळेला आपल्या मनाचा जो थकवा असतो तो दूर होतो. बाराव्या नंबरला पांचजन्य जो शंख आहे तो भगवान महाविष्णू नारायण यांनी स्वतः आपल्याकडे ठेवून घेतलेला आहे. अर्थात तो शंख म्हणजे मनाचा थकवा दूर झाल्यानंतर आपलं मन हे भक्ती मार्गाकडे वळते. तेराव्या आणि चौदाव्या नंबरला धन्वंतरी भगवान अमृत कलश लेकर स्वतः प्रगट झालेले आहेत. भगवान महाविष्णू नारायण यांनी मोहिनी अवतार घेऊन सर्व देवांना अमृत पाजविलेले आहे. अर्थात ज्यावेळेला आपल्या मनातील सर्व वाईट विचार दूर होऊन आपण भगवंताची भक्ती करतो, म्हणजे आपण अमृतपान केल्यासारखे आहे. त्यामुळे आपल्यावर भगवंताची नक्कीच कृपा होईल, यात काही शंका नाही. आज आपण या समुद्रमंथनातील चौदा रत्नावर बाबा भोले भंडारी यांच्या कृपेमुळे प्रकाश टाकलेला आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.